वरवंडीत वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. प्रचंड असा मुसळधार पाऊस पडतोय मित्रांनो. वादळी वारे बघा किती स्पीड आहे पावसाला. धुवाधार पावसाची बॅटिंग सुरू आहे आता. दिवाळी आता आज काल ओवाळी झाल्यानंतर आज पाऊस सुरू आहे. दिवाळी दिवशी पण आला होता अति मुसळधार. आज 5-6 दिवस अति मुसळधार पाऊस असा पंजाब डख सरांनी सांगितलेला आहे. बघू शकता मित्रांनो किती पाऊस पडतोय आपल्या वरवंडी गावाला, तालुका संगमनेर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुक्यात वरवंडी गावात भरपूर असा मुसळधार वादळी वाऱ्यासह तुफान पावसाची बॅटिंग सुरू आहे. बघा मित्रांनो किती साऱ्या वावरात पाणीच पाणी झालेले. मित्रांनो, आपण जे गावरान कांदे रोप टाकणार ते आता धोक्यात येण्याची शक्यता आहे, कारण आपण आता लेट झाले होते. गावरान कांद्याचे रोप टाकले होते, त्यानंतर आता पाऊस झाला. या पावसामुळे शिस्ताचा पाऊस होता, या पावसामुळे आपले कांद्याचे रोप पण धोक्यात येईल. भरपूर असा आबळ पण करत होते. मुसळधार ते अति मुसळधार असा पाऊस सुरू आहे मित्रांनो. तुमच्याकडे झाला का मित्रांनो पाऊस? कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता मित्रांनो कसं किती पाणी पडतंय. समोर जे आमचं वरवंडी गाव आहे तिकडे दिसत सुद्धा नाही. बघू शकता मित्रांनो, भरपूर धुवाधार असा पाऊस सुरू आहे वरवंडी गावाकडे. इकडे डोंगर दऱ्या आहे, जरी डोंगर सुद्धा दिसत नाही इकडे. बघू शकता मित्रांनो किती असा जोराने पाऊस पडतोय. बऱ्याच दिवसात मित्रांनो व्हिडिओ काढला होता, हा पावसाचा व्हिडिओ तुमच्यासाठी मित्रांनो बनवण्याचा प्रयत्न केला. तो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघितला ते कमेंट करून नक्की सांगा. ते आमच्या वरवंडी गावात पावसाची धुवाधाराची बॅटिंग चालू आहे. तर पाणीच पाणी झाले चौकडं. बघू शकता मित्रांनो, साऱ्या वावरात पाणी, रानवाळ पाणी झालं. विजा पण चमकत आहे.